नमस्कार मंडळी, उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण इथे थंडगार अशी दहीबुत्तीची रेसिपी केलेली आहे. दोन प्रकारे मी इथे दहीभात दाखवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्यासाठी इथे मी नॉर्मलवाला एक बाऊल भात घेतलेला आहे. भात मऊसूद शिजलेला असायला हवा फक्त. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे भात घेऊ शकता. मी इथे घरातलाच आपला रेग्युलर वापरते तो भात घेतलेला आहे. यामध्ये एक पाव कप होईल एवढं मी दूध घातलेलं आहे. दूध यासाठी घालायचं, दहीबुत्ती केल्यानंतर ती शेवटला अगदी घट्टसर अशी होत जाते, ते होऊ नये यासाठी शेवटपर्यंत मऊ राहावा म्हणून पहिल्यांदा याच्यामध्ये पाव कप दूध घालायचं. त्यानंतर इथे मी पाव कप दही घातलेलं आहे. दही पण पातळसर असं फेटून घ्यायचं आणि मग घालायचं. चवीनुसार मीठ आणि साखर घातलेली आहे. थोडीशी याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळे जिन्नस पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही हे हाताने कालवून घेऊ शकता, त्याच्यामुळे अजून मऊसूत असा हा भात तयार होतो. इथे मी भात कालवून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर इथे पळीमध्ये तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये मी सगळ्यात अगोदर शेंगदाणे हे तळून घेते. शेंगदाणे हलकेसे सोनेरी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत, पाव चमचा होईल एवढं हिंग घातलेला आहे, 2 गोटूरवाल्या मिरच्या घातलेल्या आहेत, कढीपत्त्याची 4-5 पानं घातलेत आणि ही अशी मस्त खमंग अशी फोडणी आपल्याला भातावर घालायची. याच्यामध्ये मी फक्त जिऱ्याचा वापर केलेला आहे, जिऱ्याची चव याला छान येते. नंतर ही फोडणी आपण या भातावरती घातलेली आहे. त्यामध्येच मी इथे डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सगळं मिक्स करायचे. माझ्याकडे आता इथे डाळिंबाचे दाणे होते म्हणून मी ते घातले. तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू शकता, बारीक चिरलेला टोमॅटो घालू शकता. आपली ही महाराष्ट्रीयन दहीबुत्तीची साधी सोपी रेसिपी मी तुम्हाला इथे पहिल्यांदा दाखवलेली आहे. चवीला छान होते. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू शकता जर तिखट तुम्हाला आवडत असेल तर. आता मी इथे एक दहीबुत्तीची रेसिपी दाखवलेली आहे. आता आपण दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी पुन्हा इथे अर्धा कप मी शिजवलेला भात घेतलेला आहे. भात एका बाउलमध्ये असा काढून घ्यायचा, पहिल्यांदा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो शेवटपर्यंत दहीबुत्ती आपली मऊसूत अगदी ओलसर अशी राहावी म्हणून याच्यामध्ये एक पाव कप मी एवढं दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि उन्हाळ्यामध्ये रखरखत्या उन्हात थंड थंड काहीतरी खावंसं वाटतं ना, त्यावेळेला मस्त अशी थंडगार रेसिपी करून बघा. इथे पुन्हा पाव कप मी दही घेतलेलं आहे. दही थोडंसं फेटून घ्यायचं आणि पातळसर असं करून घ्यायचं, म्हणजे की नाही भाताला ते अगदी व्यवस्थित असं लागतं आणि दही भात आपला छान चवीला लागतो. इथे दही मी फेटून घेतलं आहे आणि ह्या भातावरती सगळं घालायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे आणि इथे पाव चमचा एवढं धणा जिरा पावडर घातलेली आहे आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही दहीबुत्ती करताना दही आणि दूध दोन्ही पण थंड असेल तेच घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यावरती फोडणी घालायची. आपण साऊथकडे करतो ना तसा दहीबुत्तीचा प्रकार करतोय, त्याच्यामुळे इथे तुपाची फोडणी घालणार आहे. पळी गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर एक पाव चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत.
आणि जिरे आणि मोहरी चांगली फुलल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मी उडदाची डाळ घातली आणि अर्धा चमचा इथे हरभऱ्याची डाळ घातली आहे. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ चांगली सोनेरी होईपर्यंत इथं फोडणीमध्ये परतून घ्यायची. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी सांडगी मिरची घातलेली आहे. ही आपली जी वाळवणीची मिरची असते की नाही, सांडगी भरलेली मिरची, ती इथे तुकडे करून घालायची, म्हणजे ती चांगली ह्याच्यामध्ये तळली जाते फोडणीमध्ये, अख्खी पूर्ण घालायची नाही. या प्रकारे तुकडे करून ह्याच्यामध्ये परतून घेतली ती चांगली. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आणि थोडासा हिंग घालून मस्त अशी ही खमंग फोडणी या भातावर घालायची. साऊथकडे ही उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घालून जी दहीबुत्तीचा प्रकार करतात ना, अप्रतिम असा लागतो. ही खमंग फोडणी या भातावर घालून घेतलेली आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. साऊथकडे हा दहीबुत्तीचा प्रकार जास्त करून केला जातो. ह्याच्यावरती फुटाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा घालून घेतली जाते किंवा ही तळलेली सांडगी मिरची भातामध्ये कुचकरूनसुद्धा घालू शकता. मी 2 प्रकारे इथे दहीबुत्तीचे प्रकार दाखवलेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही ही मस्त दहीबुत्ती तयार करून फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवू शकता आणि जेवायला बसायच्या अगोदर ती काढून घ्यायची. मस्त अशी थंडावा देते पोटाला. करून बघा. आणि जर यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.